देव पाण्यात बुडून बसला काय तर म्हणे मी कृषी मंत्री होणार आहे. अरे थोबाड जाऊन आरशात जाऊन पहा तुझं थोबाड कसं दिसतंय ते. अरे बाटक्या, तू काय कृषी मंत्री पदाच्या लायकीचा आहेस का? तुझी अवकात आहे का? त्याला मी सांगितलंय लाईव्ह चॅनलला, तुझी अवकात आहेस का म्हणलं, जरा अवकातीत राहा. तुझी लेवल काय, तू बोलतो काय? अरे म्हणलं तू माझ्या मुका घ्यायचा ठरवलं तर तू माझ्या ढुंगणा लोक येतो, तू त्याच्या वर येऊ शकत नाही. अनिल असं का वागतो तू? पण अनिल तुझे दिवस आता भरत आलेले आहेत. पण तुमची बी कमाल आहे गड्या हो, शंभर किलोमीटर वरच्या माणसाला घेतला ना तुम्ही, तुम्ही काय कमी आहे? एकदा नाही दोनदा घेतला. जिरली का नाही जिरली? पुरी भागली का नाही भागली? या बापूसाहेब कारंडे आमच्या कोषाध्यक्ष पंढरपुरे साहेब वर या. भागली ना? आता काय सांगावं या बोंड्याबद्दल आता. आता ते मला म्हणताय तुम्ही येऊन दाखवा, आणि आलो आणि काय करतो? तर सभेत काही संकेत पाळावे लागतात. मी त्याला खुलेआम सांगतो, मी आज नाही तू म्हणशील तितक्या दिवस मी वरुड मोर्शीत मुक्कामी राहतो. तुझ्या जर मनगटात आणि गांडीत दम असेल तर मैदान ठरव आणि मैदान सांग. अरे आडवा आडवीचा धंदा आमचा आहे, तुझा नाही. तुझा धंदा शेण खायचा आहे. इथं पचक तिथं पचक, इकडचं चाट तिकडचं चाट, हा तुझा धंदा आहे का आमचा नाही तो. कारण रविकांत तुपकरला आमदारकीचं तिकीट मिळालं नाही दोन हजार चौदा ला, म्हणून मी काही बंडखोरी केली नाही. मला अनेक लोकांनी विचारलं तू दुसऱ्या पक्षाचं तिकीट का नाही घेतलं? अरे म्हणलं यालाच विचारलं होतं तुमच्या अनिलला. मी म्हणलं अनिल, मी एका बापाची अवलाद आहे, तुझ्यासारखी दहा बापाची अवलाद मी नाहीये. मला एका बापानं काढलाय, दहा बापानं नाही. म्हणून मी पक्षाची निष्ठावान आहे. दर पाच वर्षाला मी बदलत नाही. आणि म्हणून त्याच्या चॅलेंजला आम्ही काही घाबरत नाही. ते चिल्लर आहे ना चिल्लर, आम्ही तर इथं मोदीला साहेब घाबरत नाही, आम्ही फडणवीसला घाबरत नाही. अरे तू चिल्लट आहे ना राजा आमच्यासाठी. इथं तर तुला तर देवेंद्र भोयरचं बी काम नाही, आमचे कार्यकर्ते तुला पाहून घेतात खालचे. पण.